चलो धानोरा आंदोलन उत्स्फूर्तपणे संपन्न, शेतकऱ्यांचा सरकारकडे भावनिक आक्रोश, कर्जमाफी व उत्पादन खर्चाचा पुनर्विचार करण्याची मागणी. चलो धानोरा या घोषणांनी आज धानोरा, तालुका चोपडा येथे परिसर दुमदुमला. चोपडा व यावल तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतकरी कृती समितीच्या नेतृत्वाखाली आज सोमवार, ऑक्टोबर सत्तावीस रोजी सकाळी दहा वाजता रास्ता रोको आंदोलन उत्स्फूर्तपणे संपन्न झाले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी, महिला वर्ग तसेच तरुण कार्यकर्ते सहभागी झाले होते. एस बी नाना पाटील व शेतकरी कृती समिती सदस्यांच्या पुढाकाराने झालेल्या या आंदोलनात शासनाच्या उदासीन धोरणाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. शेतकऱ्यांनी आंदोलनादरम्यान घोषणाबाजी करत सरकारकडे कर्जमाफी, किमान आधारभूत किंमत वाढ, वीजबिल सवलत आणि अमेरिकन कापूस आयातीवर नियंत्रण अशा प्रमुख मागण्या मांडल्या. निवेदनात शेतकऱ्यांनी म्हटले आहे की, दहा वर्षांपूर्वीच्या तुलनेत उत्पादन निम्म्यावर आले असून खर्च तीनपट वाढला आहे. सध्या बाजारभाव केवळ चार हजार पाचशे रुपये ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असल्याने खर्चही निघत नाही. सरकारने त्वरित शेतकऱ्यांचा सर्वंकष अहवाल घेऊन योग्य आर्थिक मदत जाहीर करावी. आंदोलनादरम्यान परिसरात शांतता होती व अडावद पोलीस स्टेशनचे सपोनी प्रमोद वाघ यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेवटी तहसीलदार यांना निवेदन देऊन आंदोलन शांततेत संपन्न झाले. शेतकरी कृती समितीने पुढील काळात सरकारने सकारात्मक प्रतिसाद न दिल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही दिला आहे.